नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. हिवाळ्यामध्ये आपल्याला खूप जास्त भूक लागत असते, का तर आपल्या शरीरातील उष्णता ही आपल्याला टिकून ठेवायची असते. त्यामुळे आपल्याला हिवाळ्यात अशा प्रकारच्या आहारीय पदार्थांची गरज असते की ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता ही टिकून राहिली पाहिजे. तर आज आपण असे विविध पदार्थ बघूया की ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता टिकून ठेवायला मदत होईल. अशा प्रकारचे उष्णता टिकवून ठेवणारे पदार्थ आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्यामुळे आपल्याला जे हिवाळ्यामुळे म्हणजे थंडीमुळे जे आजारपण येत असते तशा प्रकारचे आजारपण आपल्याला येणार नाही, आपण त्यापासून लांब राहू शकू. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या शरीरातील उष्णता टिकवून ठेवणाऱ्या पदार्थामध्ये सर्वप्रथम येते गूळ. गूळ हा गुणाने उष्ण असा आहे, त्यामुळे आपल्या शरीरात देखील तो उष्णता टिकून ठेवायला मदत करत असते. म्हणून हिवाळ्यामध्ये गुळाचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा. गूळ आपण विविध प्रकारे घेऊ शकतो, जसे की गुळाचा चहा आपण घेऊ शकतो, तिळगुळाचे लाडू आपण करू शकतो किंवा इतर जे लाडू बनवू ते साखरेऐवजी गुळामध्ये बनवायचे. अशा विविध प्रकारे आपण गूळ आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. उष्णता टिकून ठेवणारा दुसरा पदार्थ म्हणजे बाजरी. हिवाळ्यामध्ये जर बाजरीची भाकरी नियमितपणे जर आपण खाल्ली तर आपल्याला जो काही थंडीचा जो त्रास आहे हा होणार नाही किंवा थंडीमुळे होणारे जे आजार आहे यापासून आपण लांब राहू. उष्णता टिकवून ठेवणारे तिसरा पदार्थ म्हणजे ड्रायफ्रूट्स, सुकामेवा. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, खजूर अशा प्रकारचे जे सुकामेवा असतो याचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमित केला तर हिवाळ्यामध्ये आपली उष्णता ही टिकून ठेवायला मदत होते. त्यासाठी हिवाळ्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सपासून बनवलेले लाडू ही खाण्याची प्रथा आहे. उष्णता टिकून ठेवणारा चौथा पदार्थ म्हणजे तीळ, जवस, करहाळ हे जे पदार्थ आहे याची आपण चटणीच्या स्वरूपामध्ये आपण सेवन करत असतो. विविध प्रकारच्या चटण्या खात असतो किंवा याचे जे पूड करून आपण भाज्यांमध्ये टाकत असतो, तर यामुळे आपल्या शरीरातील उष्णता टिकून ठेवायला मदत होते. त्यामुळे तीळ, करहाळ आणि जवस यांचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा. त्यानंतरचा पदार्थ आहे मोहरी. मोहरीचा आपण वापर फोडणीमध्ये तर करतोच करतो, परंतु जर मोहरीचे तेल हिवाळ्यामध्ये फोडणीसाठी वापरले तर आपण आपल्या शरीरातील उष्णता जास्त प्रकारे जास्त प्रमाणात टिकवून ठेवू शकतो. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे मेथीदाणा किंवा मेथी. मेथीदाण्याचा शिरा किंवा मेथीचे लाडू जर आपण हिवाळ्यामध्ये खाल्ले तर आपल्या शरीरातील उष्णताही टिकून ठेवण्यास मदत होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आवर्जून मेथीचे लाडू किंवा मेथीचा शिरा हे खावा. उष्ण फळांचा वापर आपण हिवाळ्यामध्ये करू शकतो. सीताफळ, केळी यासारखी थंड पदार्थ आपण हिवाळ्यामध्ये खाण्याचे टाळायला सांगितलेले आहे. परंतु पपई, फणस यासारखे फळं आपण आवर्जून हिवाळ्यात खावे, ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णताही टिकून ठेवायला मदत होते. उष्णता टिकून ठेवणाऱ्या भाज्यांचा वापर आपण हिवाळ्यामध्ये करू शकतो, जसे मेथीची भाजी, करडईची भाजी, शेपू, शिमला मिर्च किंवा हिरवी मिरची यांचा वापर आपल्या आहारामध्ये जर नियमित केला तर आपल्या शरीरातील उष्णता ही टिकून ठेवल्या जाते. त्यानंतरचा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लसूण. लसूण हा गुणाने उष्ण असा असतो. आपल्या शरीरातील उष्णता टिकून ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त असा पदार्थ आहे. त्यामुळे आपण लसा लसणाची चटणी किंवा लसणाचे इतर पदार्थ देखील या दिवसामध्ये खाल्ल्यास आपल्याला उष्णता टिकून ठेवण्यासाठी अतिशय याचा उपयोग होतो. उष्णता टिकवून ठेवणारे इतर पदार्थ देखील आहेत, जसे गरम मसाले आहे, हळद आहे. हे पदार्थ जर आपल्या आहारामध्ये नियमित वापरले हिवाळ्यामध्ये तर आपल्याला याचा नक्कीच फायदा होतो आपली उष्णता टिकून ठेवण्यासाठी. त्यानंतरचा पदार्थ म्हणजे दही. होय, दहीच. दही हे उष्ण गुणात्मक आहे, परंतु ते स्पर्शाला थंड लागते म्हणून आपण त्याला थंड असे समजतो. परंतु दही हे हिवाळ्यात जर खाल्ले तर आपली उष्णता टिकून ठेवण्यास मदत होते. परंतु दह्याचे प्रमाण हे आपल्या आहारामध्ये मर्यादितच असे असावे. आठवड्यातून एखाद्या वेळेला दही खाण्यास काही हरकत नाही, पण त्यापेक्षा जास्त वेळ खाल्ल्यास शरीरातील कफ हा वाढू शकतो. दही खाण्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, दही जास्त प्रमाणात खाल्ल्यास आपल्याला कोणत्या आजारांना बळी पडावं लागतं याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उष्णता टिकून ठेवणारा पौष्टिक पदार्थ म्हणजे अंडे. अंडे जर नियमितपणे हिवाळ्यामध्ये खाल्ले तर आपल्या शरीरातील उष्णताही टिकून ठेवायला मदत होते. अंडे आपण विविध प्रकारे देखील खाऊ शकतो, उकडून खाऊ शकतो, त्याचे ऑमलेट करून खाऊ शकतो किंवा भाज्याच्या स्वरूपात देखील आपण अंडे खाऊ शकतो.
त्यानंतरचा पदार्थ म्हणजे नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये आपल्याला अतिशय उष्मांक हे मिळत असतात आणि त्यामुळे शरीरातील उष्णता ही टिकून ठेवायला मदत होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपण नॉनव्हेजचे प्रमाण वाढवले तरी चालतात, परंतु याचे प्रमाण प्रत्येकाच्या पचनशक्ती अनुसार देखील ठेवावे. एखाद्या व्यक्तीला आठवड्यातून दोन वेळा नॉनव्हेज जर पचू शकत असेल तर त्यांनी दोन वेळा खावे, अन्यथा आठवड्यातून एक वेळा नॉनव्हेज जरी खाल्ले हिवाळ्यामध्ये तर आपल्याला आपल्या शरीरातील उष्णता टिकवून ठेवायला मदत होते. हे सर्व पदार्थ आहे आपल्या शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी, परंतु यांचा वापर आहारामध्ये जर प्रमाणापेक्षा जास्त केला तर शरीरातील उष्णता आहे त्या प्रमाणापेक्षा वाढू शकते. त्यामुळे हे पदार्थ देखील प्रमाणातच खावे. अशा प्रकारे ह्या विविध उष्ण पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये हिवाळ्यात आपण करून घेऊ शकतो, ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता टिकून ठेवायला मदत होऊ शकते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला आयुर्वेदाविषयी कोणत्या विषयाची माहिती हवी आहे किंवा इतर आजारांची जर माहिती हवी असेल तर मला तसे कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. मी नक्कीच तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.